नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. शिवक्रांती प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ चौधरी यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेले महाराष्ट्रातील पहिले व भारतातील दुसरे छत्रपती शिवाजी महाराजचे भव्य दिव्य मंदिर मरांडेपाडा, तालुका भिवंडी या ठिकाणी शक्तिपीठ शिवराज्याभिषेक सोहळा मान्यवरांच्या व शिवप्रेमी नागरिकांच्या उपस्थितीत तु तुतारीच्या स्वरात, वाद्यांच्या गजरात छत्रपतींची आरती करून मान्यवरांचा सत्कार पालखी सोहळा राजूभाऊ चौधरींच्या वतीने खासदार सुरेशजी म्हात्रे, बाळ्यामामा, प्रकाशजी पाटील, ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे, माजी पंचायत समिती सभापती विकासजी भोईर, पोलीस अधिकारी या सर्वांचा सत्कार सन्मान शाल पुष्पगुच्छ देऊन कैलास महाराज निचिते यांच्या व राजूभाऊंच्या हस्ते करण्यात आला.
जय जय शिवराया या अनन्य चरणा आया ताराया. जय देव जय देव आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला आला आला सावध हो शिवभूपाला. सद्गतिता भूमाता घे तुझा केला करुणारम वेदुनी तव हृदय गेला. जय देव जय देव जय जय शिवराया या अनन्य चरणा आया ताराया. जय देव जय देव श्री जगदंबाजी स्तव शुंभादिकभक्ती दशमुखमर्दुनी श्री रघुवर संरक्षी ही पूजा भूमाता देशाई क्षणता तुझ शिवराया तुझ होण तुझा दाता. जय देव जय देव जय जय शिवराया या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव सत्तावी आम्ही शरण तुला आलो परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधो परित्राणाय दुष्कृतिनाशाय भगवन् भगवद्गीता साध्य कराया. जय देव जय देव जय जय शिवराया या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिव छत्रपती राजे जय जय शिव छत्रपती जय जय शिव छत्रपती राजे जय जय शिव छत्रपती.
आशीर्वाद शिरावर, भवानीचे आशीर्वाद शिरावर, महाराष्ट्राचा लाभती, महाराष्ट्राचा लाभती, गुलामगिरी उलटून पडावर, गुलामगिरी उलटून पडावर, पुरुष अवतरती राजे जय जय शिवछत्रपती, जय जय शिवछत्रपती, राजे जय जय शिवछत्रपती. बालकुमार घेऊन संगे, बालकुमार घेऊन संगे, दुर्ग हे मिळविती, दुर्ग हे मिळविती, स्वराज्य तोरण चढवून त्यावर, स्वराज्य तोरण चढवून यावर, भगवा ध्वज फडकविती राजे जय जय शिवछत्रपती, जय जय शिवछत्रपती, राजे जय जय शिवछत्रपती. मराठ मोळा समज घेऊनी, मराठ मोळा समज घेऊनी, स्वराज्य हे वाढविती, स्वराज्य हे वाढविती. जय जय भवानी हर हर महादेव, जय जय भवानी हर हर महादेव, गड्या कपाळे गरजती राजे जय जय शिवछत्रपती, जय जय शिवछत्रपती, राजे जय जय शिवछत्रपती. कोटी भास्करा प्रकाशाप्रमाणे, कोटी भास्करा प्रकाशाप्रमाणे, स्वराज्य हे वाढविती, स्वराज्य हे वाढविती. दया क्षमा शांती विसीम अंतरी, दया क्षमा शांती विसीम अंतरी, पौर्णिमेचा सोमाप्रती राधे जय जय शिवछत्रपती, जय जय शिवछत्रपती, राधे जय जय शिवछत्रपती.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
श्रीमंत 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 छत्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्य रक्षक जाणता राजा छावा छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. राजमाता पुण्यश्लोक आऊसाहेब जिजाऊ महाराज की, आऊसाहेब जिजाऊ महाराज की.
आपली उपस्थिती लाभते आणि आपलं लाभलेलं आहे लोकार्पण सोहळ्यासाठी आपलंही स्वागत आहे. मध्ये उपस्थित त्याचबरोबर
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. हर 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 हर. धर्मरक्षक छत्रपती श्री संभाजी महाराज की.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व शिवप्रेमींनी, सर्व शिवभक्तांनी सहभागी व्हायचं आहे. उपस्थित सर्व शिवप्रेमींचं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. या पालखी सोहळ्यानंतर सर्वांच्या भोजनाची व्यवस्था आहे. विनंती आपणा सर्वांना, महाप्रसाद भोजन घेतल्याशिवाय आपण इथून जायचं नाहीये.